आजची दुर्गा लीला मावशी अनाथ आश्रमातच लहानाची मोठी झाली, त्यामुळं शिक्षण नाहीच. तिथलं शिस्त, वेळापत्रक, धाक नकोसा व्हायचा. मात्र जाणार कुठं आणि सांगणार कुणाला? आश्रमातल्या लोकांनीच लीला मावशीचं लग्न करून दिलं. तिचा संसार सुरू झाला, मात्र मनात आलं तरच नवरा काम करायचा, नाही तर दिवसभर बसून राहायचा. म्हणून तिनंच घरकामं करायला सुरुवात केली. एक मुलगा एक मुलगी झाली. आर्थिक अडचणी अनंत होत्या. मात्र एक दिवशी काही न सांगता नवरा घरातून निघून गेला. तिच्या डोंगराएवढ्या व्यथा, चिंता, दुःख यांना एकच समाधान आणि आनंद होता, ते म्हणजे आपलं असं कुणी नव्हतंच. आज हक्काची लेकरं आहेत. मात्र नियतीला हा आनंद बघवला नाही. साडेतीन वर्षाची मुलगी आजारी पडली आणि त्यातच गेली. आता एकुलता एक मुलगा. पुन्हा दिवसभर कष्टाची आणि तिची गाठ पडली. घरात वडीलधारं कोणी सांगायला नाही, दिवसभर आई नाही, त्यामुळं त्याला मुलांच्या संगतीत बाईकचं भयंकर वेड लागलं आणि लेकराच्या हट्टापायी हिनं कर्ज काढून त्याला बाईक घेऊन दिली. दोन महिन्यातच या बाईकच्याच ॲक्सिडेंटमध्ये तो गेला. एकटीचं आयुष्य, कुणाची वाट बघायची नाही, कुणी वाट बघणारही नाही. आपण बघतो आज ट्रेन, बस, नाक्यावर धडधाकट लोक हात पसरून मागत राहतात. मात्र आज पंच्याहत्तरच्या उंबरठ्यावरही ती स्वाभिमानानं स्वतःसाठी कष्ट करते. औषधांचा आधार लागतोय, घरभाडं, पोटाचा खर्च. मात्र आता कुणी काही दिलं तर घेते, कारण तेवढाच औषधाचा खर्च भागतो. कालच्या आणि आजच्या कोणत्याही लाडक्या योजना तिच्यापर्यंत फिरकल्या नाही आहेत. शरीर काम करण्यापेक्षा व्यथावेदनांनीच खंगून गेलंय. दुःखालाही चिमटीमध्ये धरता येते आणि त्याची सुंदर कविता करता येते. वातीमध्ये पीळ बरोबर असल्यावरती संपून गेले तेल तरीही जळता येते. आप्पा ठाकूर काकांच्या या शब्दासारखं कष्टानं आयुष्याची कविता करणारी आणि वातीचा पीळ भक्कम असणारी लीला मावशी विश्वास आणि प्रामाणिकपणाची आपल्याला प्रेरणा देते.